Hello friends, कसे आहात? I hope मित्रांनो तुम्ही आनंदात असाल. मित्रांनो, आज आपण घेत आहोत सेतू अभ्यास 2023-24 इयत्ता 7वी विषय इंग्रजीची पूर्वचाचणी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाची चाचणी ही तुम्हाला लिहायची आहे. तर फ्रेंड्स, सुरुवात करण्याआधी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरही करा. त्याचप्रमाणे जे मित्रांनो घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन आहे, त्याला क्लिक करा ऑलवर. चला मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला, दुसरा, तिसरा प्रश्न जो आहे हा आहे ओरलचा क्वेश्चन्स. तर मित्रांनो, या ओरलच्या क्वेश्चन्समध्ये काय लिहिणार आहात तुम्ही? क्वेश्चन 1 काय बघा, Sing any poem from your textbook of standard 6. तुम्हाला तुमच्या पुस्तकातील एक पोयम म्हणून दाखवायचे आहे. तर हा ओरल क्वेश्चन आहे, अर्थात तुम्ही तो करणार. दुसरा प्रश्न काय बघा, Speak 4 and 5 sentences on the following topic, my family or summer वेकेशनवरती तुम्हाला कोणत्याही एका टॉपिकवरती 4 ते 5 वाक्य जी ती बोलून दाखवायची असणार. हा सुद्धा ओरलचा क्वेश्चन आहे. तर मित्रांनो, इथे कशा पद्धतीने बोलणार आपण? एखादा टॉपिक घेऊया, समजा माय फॅमिली आपण घेतला, तर तुम्ही काय बोलणार? I have wonderful family. I live with my grandparents and parents. My father is an engineer. My grandfather is a farmer and my grandmother is a housewife. My uncle and aunt are doctors. We love each other. We go for picnic on holidays. We eat dinner together every evening. मित्रांनो, एवढं जरी तुम्ही त्यांना बोलून दाखवलं ना, तरीसुद्धा मित्रांनो तुम्हाला 3 मार्क्स सहज मिळतील. पुढचा प्रश्न तिसरा काय बघा, Listen and write. Teacher must repeat the words twice and tell the students to write this word. हा सुद्धा ओरल क्वेश्चन आहे. तुम्हाला टीचर जे तुमचे टीचर काही शब्द सांगतील आणि ते तुम्ही लिहायचेत. ते काय शब्द सांगतील त्या पद्धतीने तुम्ही लिहा. म्हणजे हा पहिला प्रश्न जो आहे, पहिला, दुसरा, तिसरा, हा ओरल होता, लक्षात असू द्या. आता पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. Read the following passage carefully and answer the questions. मित्रांनो, इथे तुम्हाला ॲन्सर द्यायचे आहेत मात्र. आता काय बघा, पहिला क्वेश्चन हा आधी तुम्ही पॅरेग्राफ वाचून घ्या, पॅसेज वाचून घ्या. पहिला प्रश्न काय बघा, How was the son of the merchant? मग याची इथे उत्तर काय लिहिणार मित्रांनो? The son of the merchant was lazy. तुम्ही पॅरेग्राफ वाचला असेलच, तर तुम्ही उत्तर लिहिणार the son of the merchant was lazy. What was the name of the poor orphan boy? The name of the poor orphan boy was Somdatta. अशा पद्धतीने लिहा. <clears throat> तिसरं, How was the mouse? The mouse was dead. अशा पद्धतीने सोपी उत्तरं आहेत मित्रांनो, ही मात्र तुम्हाला चाचणीमध्ये लिहायची आहेत. आता आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तो नेमका काय आहे? क्वेश्चन नंबर डी <clears throat> बघूया. हा आहे बघा मित्रांनो, Why do you think the old man was scolding his son?
तर इथे उत्तर काय लिहिणार मित्रांनो? The merchant gave to such money to his lazy son to start a new business, but lazy son have not earn anything. अशा पद्धतीने तुम्ही मित्रांनो याचं उत्तर लिहायचं आहे, पूर्ण लिहायचं आहे. 2 मार्क त्याला मिळणार आहेत. आणि पुढे मित्रांनो सॉल्व the puzzle दिलेला आहे. तर इथे पझलमध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? तर तोही अतिशय सोपा क्वेश्चन आहे. तर आर पहिला आहे, तिथे येणार तुमचा मित्रांनो, लक्षात असू द्या. बघा आपण बघूया, आर आहे तर इथे येणार ROAD, ROA. समजा हे कळत नसेल तर मित्रांनो आपण याच्यावर लिहितोय. सॉल्व the पझलमध्ये मित्रांनो आधी येणार रोड, ROAD road, नंतर आहे CHIA, CREAM cream, BEACH beach. अशा पद्धतीने हे पझल जे तुम्हाला सहज सॉल्व करता येईल. पुढचा प्रश्न बघूया. सॉल्व the puzzle झाल्यानंतर complete the following story and correct the words given bracket दिलेत आपल्याला, ते आपण घेणार आहोत. चला आपण बघूया काय बघा. Once upon a time there was a. आता इथे दोन शब्द दिलेत बघा. तर पहिला शब्द जो आहे ना तो लिहा तुम्ही, HARE हा लिहा. And a tortoise they were good. आता इथे फ्रेंड्स आणि एनिमी दिले, त्यापैकी फ्रेंड्स येणार, फ्रेंड्स लिहा. One day they challenge to run a race. इथे काय येणार तर रेस येईल, स्विम आणि रेस आहे. The race started, that can ran very fast on the way. इथे येणार मित्रांनो hare, HARE. Decided to take rest, he stop and slept, but the tortoise move steadily, रॅपलीच्या ऐवजी स्टेडीली लिहा, and reach the winning post. या पद्धतीने बघा, पहिला शब्द इथे HARE, नंतर FRIENDS, friends, race, पुन्हा HARE, पुन्हा steadily, STEDILY. Spelling mistake करू नका, व्यवस्थित ते भरा. I hope मित्रांनो हे तुम्हाला कळालं असेल. पुढचा प्रश्न बघूया लगेच, तो काय आहे? Do as directed. आता इथे मित्रांनो पहिलं जे आहे ए, तिथे काय येणार? ब्रह्मपुत्रा जे आहे ते नाऊन, फ्लोडेड जे आहे ते ॲडजेक्टिव्ह, ते व्यवस्थित लिहा. पुढे इथे येणार एन्जॉय, आयडेंटिफाय the verb सांगितलं आहे, I enjoy very much, तिथे येणार enjoy. What are you doing? तर मित्रांनो हे सेंटेन्स कोणतं आहे? आपल्याला टाईप ऑफ सेंटेन्स विचारलं आहे, तर इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे हे. Her name is Rasika, identify the pronoun. Pronoun इथे येणार आहे मित्रांनो हर. अशा पद्धतीने हा प्रश्न तुमचा पूर्ण होईल. पुढचा प्रश्न बघा, She watch a TV. इथे येणार मित्रांनो हा कोणता टेन्स आहे? तर ऑब्व्हियसली सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. राईट the full form लिहायचे आहेत आपल्याला. हा येणार I have, we will, नंतर येणार can not आणि he is. अशा पद्धतीने याचे फुल फॉर्म लिहून टाका. नववा प्रश्न काय बघा, आता इथे आपल्याला मित्रांनो प्रिफिक्स आणि सफिक्स लिहायचे आहेत. हॅपी तर हॅपीली लिहिता येईल, कॉमा अनहॅपी लिहिता येईल, एबल अनएबल लिहिता येईल, काइंड काइंडली आणि काइंडनेसही लिहिता येईल, counter countered, counteract and counter balance आपल्याला असे शब्द हे इथे लिहिता येतील. I hope मित्रांनो तुम्हाला हा पेपर समजला असेल. मित्रांनो, चॅनलवर नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.